हे दिसते नाही, सोनवेल आहे, सोनवेल आपल्या गणपती बाप्पासाठी वापरले जाते. आणि साईडलाच भारगीची भाजी आहे, काढून घेऊया. आता कसं भारगीच्या भाजीला ना फुलं आलेत, तर आता भाजी जून झाली. ही बघा फुलं, अशी फुलं येतात. कुड्याच्या शेंगा आहेत. रानामध्ये आल्यावरती भरपूर अशा भाज्या भेटतात आपल्याला, रानटी भाज्या बघण्यासाठी. एवढी काढली. इकडे टाकल्याची भाजी पण आहे. टाकला आहे टाकला. मस्त हिरवगार निसर्ग झालाय. हा भामुंडा बघा, फुलांवरती बसून रस पितोय. हा दिसतोय ना हा माल, या मालावरती ना अलबे रोजतात. ज्यावेळी अलब्यांचा पाऊस पडतो ना त्या सीझनमध्ये. आता अलब्यांचा सीझन गेला आहे, आता पुढल्या वर्षी रुजतील. टाकल्याचं झाड बघा केवढं मोठं आहे. आणि आता वाजलेत बारा. ही बघा अशी भारगीच्या भाजीला फुलं येतात. त्यांची पण भाजी मस्त होती. ऊन पडलंय, उन्हातून ना जनावरं वगैरे बाहेर पडतात, उन्हात तापायला येतात, बिलामध्ये असतात ना, पावसातून बाहेर येतात ऊन घेण्यासाठी, म्हणून उन्हातून सावकाश हे बियालेत बघा, याला ना फुलं येऊन गेली. ही कुड्याच्या शेंगा आहेत, हे कुड्याचं झाड आहे. बघा आपण एवढे काढले भारगीची भाजी. आणि ऊन पण कायच्या काय लागतंय गावाला. पावसाने आता विश्रांती घेतली, तर चला आता आपण घरी जाऊया. इकडे यो, कोणाचा आहे तो? पावसाने हजेरी लावले. तुझा फोटो काढतोय, इकडे बघा. ऍक्शन. ओय लाजू नको, इकडे बघ. हा धर,
अरे खाते खाते. त्याला हातात भरव, हातात भरव.
हा घे. अगर आ हम्म, खाल्ला ना रे? बस खाली, खाली बस. हम्म. काय करते गारटलास? पाऊस आला तसा खोपटीच्या पाठी लपला. कोंबडा आहे. इकडे पाठीमागे आमच्या पर्सनल चिकूचं झाड आहे, लागलाय. हा बघा, मी लावलेला चिकू. आणि इथे ना चिमणीने घरटं बांधलंय. झालं आता, जुनं झालं. का काय आहे, काय दिसतंय? काय नाही झालं. बुलकुंड्याचं होतं. आणि इकडे बाजूला केळीचं झाड आहे. केली आहेत, केली भरपूर झाले आहेत. एक केलबा लावला होता. आणि इकडे सुपारी आहे, ते लिंबूचं झाड आहे. इकडे आहे आलू आहे, गावठी आलू. हे पण लिंबूचंच आहे, कढीपत्ता आहे तो. हे सुपारीचं झाड आहे. आणि इकडे चहापत्तीचं झाड. काय ग कोंबड्या, नाव काय तुझं? तू गेला होतास कुठं?